आता बातमी येते Dharashiv जिल्ह्यातून. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MAHARASHTRA आणि कर्नाटक राज्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त बैठक घेत विविध विषयांवर एकमतानं निर्णय घेतलाय. पाहुयात सविस्तर वृत्त. उमरगा तालुक्यातील MAHARASHTRA कर्नाटक सीमेवरती असलेल्या सीमा तपासणी नाका तलमोड येथील राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात ही संयुक्त बैठक दिनांक 7 ऑक्टोबरला पार पडली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही बैठक संपन्न झाली असून बेकायदेशीररित्या चालणारे अवैध उद्योगधंदे, विविध प्रकारच्या देशी विदेशी दारूंची तस्करी यावर कडक कारवाई करण्याच्या उद्देशानं दोन्ही राज्यातील अधिकाऱ्यांनी एकजुटीनं विचारविनिमय करत कठोर पाऊल उचलण्यात येणार असल्याबाबत निर्णय घेताना दिसून आलेत. निवडणुकीच्या काळात होणारी रोख रकमेची हेराफेरी, अंमली पदार्थ तस्करी, गोवा राज्यातील दारू तस्करी अशा विविध अवैधरित्या घडणाऱ्या घडामोडींवर फिरत्या पथकाच्या माध्यमातून बारीक नजर ठेवली जाणार आणि कठोर पाऊल उचललं जाणार असे यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभाग MAHARASHTRA राज्याचे divisional deputy commissioner Sangeeta Darekar यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हा अधीक्षक गणेश बारगजे, तुळजापूर निरीक्षक पवन मुळे, जिल्हा भरारी पथकाचे तानाजी कदम, दुय्यम निरीक्षक शिवाजी कोरे, भरारी पथकाचे रशीद बागवान, BT Dhokare आदी अधिकारी MAHARASHTRA राज्यातून तर कर्नाटक राज्यातील बिदरच्या डेप्युटी कमिशनर NC Patil, Gulbarga जिल्ह्याचे SP Vajramathi Mitti, deputy superintendent Dodappa Heble, inspector Nana Gounda, R K Kerur, Pooja Kharge, भरारी पथकाचे इन्स्पेक्टर दौलत राय, आळंदचे इन्स्पेक्टर शशीधर निरोगनी, गुलबर्गा जिल्ह्याचे अधिकारी रमेश बिरादार यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या MAHARASHTRA सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने MAHARASHTRA राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने माननीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क MAHARASHTRA राज्य मुंबई यांच्या सूचनेनुसार तसेच माननीय उपायुक्त छत्रपती संभाजीनगर अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क Dharashiv जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सीमा तपासणी नाका MAHARASHTRA कर्नाटक बॉर्डर ते कर्नाटक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत आपली एक समन्वय बैठक आज रोजी पार पडली. किंवा निवडणुकीमध्ये ज्या आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता पिरियडमध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला प्राधान्याने करायच्या आहेत, जी तस्करी असेल, आंतरराज्य तस्करी असेल, अवैध धंदे असतील, त्यांच्या राज्यामध्ये असतील किंवा आपल्या राज्यामध्ये असतील, या सर्व गोष्टींवर कशी आपल्याला कडक कारवाई करता येईल, कसं त्यांच्यावर आळा घालण्यात येईल, ह्या गोष्टींवर ह्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. सदर बैठकीमध्ये MAHARASHTRA राज्य व कर्नाटक राज्य याच्या सीमावर्ती भागामध्ये असणारे जे अवैध दारूचे अवैध धंदे असतील, अवैध व्यवसाय असतील, त्याच्यावर कशा प्रकारे कठोर अंकुश लावण्यात येईल या मुद्द्यांवर बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. तसेच तिकडे सदर आरोपी असतील, काही MAHARASHTRA राज्यामध्ये असतील ज्यांनी की MAHARASHTRA कर्नाटक राज्यामध्ये गुन्हे केले आहेत, काही MAHARASHTRA कर्नाटक राज्यामध्ये असेल त्यांनी MAHARASHTRA राज्यात गुन्हे केले आहेत, यांची आरोपींची देवाणघेवाण कशी करता येईल, त्यांच्यावर इथून पुढे त्यांनी अवैधरित्या कोणती कारवाई करू नये यासाठी कसा अंकुश घालता येईल याबद्दल सदर बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आणि उपायुक्त छत्रपती संभाजीनगर यांचे एक पथक असेल, त्यांना आम्ही DDC पथक म्हणतो. तसेच जिल्हा Dharashiv यांचं देखील एक भरारी पथक असेल, तसेच सीमा तपासणी नाका असेल, उमरगा सर्कल असेल, रेंज असेल यांच्या वतीने, तसेच कर्नाटक राज्याचं देखील DC squad असेल, हे आम्ही सर्व समन्वयाने सर्व एकत्रित येऊन आगामी काळामध्ये सीमावर्ती भागामध्ये असणारे हातभट्टीचे अवैध धंदे असतील, हातभट्टी निर्मिती केंद्र असेल, या ताडी निर्मिती केंद्र असेल, विक्री केंद्र असेल, यावर देखील आम्ही संयुक्त कारवाई करण्याचे या बैठकीमध्ये ठरले आहे. MAHARASHTRA दारूबंदी अधिनियम 1949 आमचे कलम 93 आहे, त्यानुसार आम्ही त्याच्यावर स्थानबद्धतेची प्रतिबंधात्मक कारवाई करतो. तशा प्रकारचे आम्ही कलम 93चे प्रस्ताव माननीय दंडाधिकारी कार्यालयामध्ये सादर केलेले आहेत, जे की सीमावर्ती भागामध्ये ज्यांचे अवैध दारू व्यवसाय आहेत, हातभट्टी निर्मिती केंद्र आहेत, विक्री केंद्र आहेत, ताडी विक्री केंद्र आहेत, त्यांच्या प्रत्येक आरोपीवर आम्ही कलम 93 नुसार कारवाई करण्यात आलेली आहे, प्रस्ताव दाखल केलेले आहेत. परत जर यांनी जर आगामी काळामध्ये पण जर अशा प्रकारे गुन्ह्याची पुनरावृत्ती केली तर आम्ही त्यांच्यावर ब्रीच ऑफ बॉन्ड कलम 93 नुसार ब्रीच ऑफ बॉन्ड करत असतो. तरी पण आणि त्यांनी जर आपले व्यवसाय बंद केले नाही, अवैध व्यवसाय बंद केले नाही, तर त्यांच्यावर आम्ही MPDA नुसार कारवाई करणार आहोत.
दोन्ही राज्यांच्या सीमेलगतच्या सराईत गुन्हेगारांची नावांची यादी मागवून एकमेकांना यावेळी आदानप्रदान करण्यात आली आणि त्या संबंधित गुन्हेगारांना हद्दपारीचे प्रस्ताव प्रांत अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात असल्याबाबत अधिकाऱ्यांनी NTVशी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दुय्यम निरीक्षक पुष्पावती वायकुळे यांनी केलं, तर आभार सुमेध चव्हाण यांनी मानले. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.